आजचा आंदोलनाचा पाचवा दिवस बघता शासनाची चीड येणारा दिवस आहे. बच्चू कडूच्या आंदोलनाकडे सरकार दुर्लक्ष करत आहे. राजू शेट्टी. ज्या सरकारमध्ये 20 वर्ष काम करणारा नेता असूनही शासन त्याच्याकडे दुर्लक्ष करत आहे. शेतकरी, दिव्यांग बांधवांसाठी अन्नत्याग करत आहे. शासन मात्र दुर्लक्ष करत आहे. हा चीड आणणारा क्षण आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे akola जिल्ह्यात आले असता त्यांना चौकशी करावीशी वाटली नाही. तसेच पालकमंत्री बावनकुळे हे नागपूरला असताना ही बच्चू कडू यांच्या उपोषणाची चौकशी केली नाही. ही चीड आणणारी गोष्ट आहे. आज ऑनलाईन बैठक आहे. आज बघू, उद्या एक दिवस सरकारला देऊ. मात्र 14 तारखेला संपूर्ण राज्यभर एकही रस्त्यावर कोणी दिसणार नाही. शेतकरी, शेतमजूर, दिव्यांग बांधवांच्या प्रश्नासाठी सर्व राजकीय संघटना, पक्ष यांनी एकत्र येऊन रस्त्यांवर येऊन उतरावे. शासनाने या उपोषणाची दखल घेतली नाही तर maharashtra पेटल्याशिवाय राहणार नाही.
काय सांगाल बच्चू कडूच्या उपोषणाबद्दल आणि काय सरकारला सांगाल आपण?
होण्याची आवश्यकता आहे. हे पुनरुज्जीवन होत असताना की जी शेतकऱ्यांना उत्पादन खर्च आहे तो उत्पादन खर्च कशा प्रकारे कमी होईल आणि नफा कशा प्रकारे प्राप्त होईल याकडे देखील तज्ज्ञांनी आणि शासनाने लक्ष देण्याची आवश्यकता आहे.
बच्चूभाऊंच्या उपोषणाचा आजचा पाचवा दिवस आहे. ज्या पद्धतीनं सरकार या उपोषणाकडं बघतंय किंवा ही परिस्थिती हाताळायला लागला आहे, ते अत्यंत निषेधार्ह आणि चीड आणणारं आहे.
विशेषतः जर तेलबियाचं उत्पादन विदर्भामध्ये वाढलं तर त्याला रिफायनरीज ज्या आहेत तर त्या रिफायनरीजची उपलब्धता करून देणं देखील आवश्यक आहे आणि त्यासाठी बाजार मिळवून देण्याची देखील आवश्यकता आहे.
गेल्या 20 वर्षाहून अधिक काळ विधिमंडळामध्ये जो माणूस आपल्याबरोबर काम करतो तो शेतकऱ्यांचे, दिव्यांगाचे प्रश्न घेऊन अन्नत्याग करतो आणि त्या आंदोलनाकडे ज्या पद्धतीनं दुर्लक्ष केलं आहे सरकारनं, हे चीड आणणार आहे.
त्याचबरोबर शेतकऱ्यांना शिक्षण आणि प्रशिक्षण देण्याची आवश्यकता आहे की जो शेतकरी प्रत्यक्षात शेती करतो त्याला कोणत्याही प्रकारचं शिक्षण आणि प्रशिक्षण नसतं आणि म्हणून प्रत्येक शेतकऱ्याला शिक्षण आणि प्रशिक्षण शेतीची देण्याची आवश्यकता आहे.
काल मुख्यमंत्री शेजारच्या जिल्ह्यामध्ये अकोल्याला आलेले होते, पण त्यांना चौकशी करावीशी वाटली नाही. या जिल्ह्याचे पालकमंत्री बावनकुळे इथून जवळ नागपूरला राहतात.
त्याच्या संदर्भात उपाययोजना करण्याची आवश्यकता आहे.
काल ते मुख्यमंत्र्यांच्यावर असावेत, पण त्यांनाही चौकशी करावीशी वाटली नाही.
शेतकऱ्यांचा जो प्रश्न आहे, विशेषतः शेती क्षेत्रामध्ये जे संकट निर्माण झालं ते अत्यंत गंभीर, जटिल आणि गुंतागुंतीचा आहे आणि हे गुंतागुंतीचं जे प्रश्न आहे तो सोडून देण्याकरता स्वामीनाथन आयोगाने काही शिफारशी केला होता, त्याचा पुनर्विचार गांभीर्याने करण्याची आवश्यकता आहे.
एखादा रेतीमाफी असेल तर त्याच्या वाढदिवसाला मात्र सवड काढून यायला त्यांना वेळ मिळते. हे अत्यंत चीड आणणारं आहे. आणि म्हणून आज मी ऐकलं की आज ऑनलाईन काहीतरी बैठक आहे, त्या बैठकीमध्ये काय होतंय बघू. सातबारा कोरा याच्याशी ठाम आहेत बच्चूभाऊ, त्याचबरोबर दिव्यांगाच्या प्रश्नावरही ठाम आहेत.
हा विचार करत असताना साधारणपणे शेतकऱ्यांना उत्तम दर्जाचे बियाणं कशा प्रकारे प्राप्त होईल, कारण अनेक वेळा पेरणीच्या वेळी बियाणांच्या बाबतीत फसवणूक ही झालेली दिसून येते.
हे मुख्य प्रश्न आहेत, बाकीचे प्रश्न आहेतच, परंतु हे मुख्य दोन प्रश्न आहेत. या संदर्भामध्ये काही ठोस निर्णय झाला नाही तर आम्ही उद्याचा एकच दिवस सरकारला देऊ.
गावागावांमध्ये व्हिलेज नॉलेज सेंटरची उपलब्धता ही झाली पाहिजे, कारण व्हिलेज नॉलेज सेंटरची जोपर्यंत उपलब्धता होत नाही तोपर्यंत खरंच शेतकऱ्यांना शेतीच्या संदर्भातली माहिती ही उपलब्ध होऊ शकत नाही.
परवाच्या दिवशी म्हणजे शनिवारी 14 जूनला सकाळी 8 वाजल्यापासून महाराष्ट्रातल्या एकाही रस्त्यावर चीटपाखरूसुद्धा फिरणार नाही. ज्यांनी ज्यांनी या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे, ज्यांना ज्यांना शेतकऱ्याचा सातबारा कोरा व्हावा असं वाटतो, दिव्यांगांचे प्रश्न सुटावेसे वाटतात, अशा सगळ्या सामाजिक संघटना, सगळे राजकीय पक्ष, सगळ्या शेतकऱ्यांच्या संघटनांनी याच्यामध्ये उतरावं आणि आज या आंदोलनाकडे सरकार ज्या पद्धतीनं बघायला लागलंय त्याचा निषेध म्हणून आपली संघटित ताकद दाखवावी असं आमचं एकमतानं ठरलेलं आहे.
शेतकऱ्यांसाठी कृषी जोखीम फंडाची स्थापना केली पाहिजे की जेव्हा जेव्हा एखादं आर्थिक संकट निर्माण होतं त्या संकटाची सोडवणूक करण्याकरता या जोखीम फंडाचा निधी हा वापरला पाहिजे. नैसर्गिक आपत्तीच्या काळात शेतकऱ्यांना मदत करणं ही विशेषतः शासनाचा साधारणपणे तो अधिकार आहे आणि शासनाने वेळोवेळी मदत जी आहे तर ती नैसर्गिक आपत्तीच्या वेळी शेतकऱ्यांना ही केली पाहिजे.
सिटी साहेब, तुम्ही असं म्हटलं की ज्या ज्या ठिकाणी राज्यात मंत्र्यांचे कार्यक्रम होणार आहे त्या ठिकाणी जाऊन मंत्र्यांना तुडवा असं तुम्ही म्हटलं.
हो, निश्चितच.
शेतीयोग्य जमीन आणि वनजमिनी शेतीशिवाय इतर कोणत्याही कॉर्पोरेट क्षेत्राला
ज्या पद्धतीनं आज महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळातील मंत्री
देऊ नये.
महाराष्ट्रभर <coughs> पोलिसांचा ताफा घेऊन मिरवत फिरत आहेत.
त्याच व्यतिरिक्त ज्या पीक विमा योजना आहे, या पीक विमा योजना खाजगी कंपन्यांना न देता ज्या सरकारी कंपन्या आहेत त्यांना दिलं पाहिजे.
दुसऱ्या बाजूला 40,000साठी 30,000साठी शेतकऱ्यांनी आत्महत्या करतायत.
आणि ज्या प्रकारचा सामान्य विमा असतो
परभणीमध्ये तर नवरा बायकोनी आत्महत्या केली, तरीसुद्धा सरकार हे जर गांभीर्याने घेणार नसेल तर या मंत्र्यांना त्यांच्या कार्यक्रमामध्ये जाऊन त्याचा जाब विचारा, वेळ प्रसंगी त्यांची गळपट धरा, असं आम्ही सांगितलेलं आहे.
त्याच प्रकारचा साधारणपणे विमा हा आटोपला गेला पाहिजे. नैसर्गिक संकटाच्या वेळी कर्जमुक्तीची जी सवलत आहे ती कर्जमुक्तीची सवलत उपलब्ध करून.